हम तो पागल हो जाएंगे ऐसा लगता है.
मुलींची सुरक्षा, महिलांची सुरक्षा ही प्राथमिक कर्तव्य आहे. मुंबईमध्ये मुंबई पोलीस या बाबतीत खूपच सजग आहेत.
जब मैंने पहली बार पापा की मूर्ति बनाई, मेरे को खुद को नहीं मालूम था मैं कैसा बना रहा हूँ. मेरे को तो कुछ मालूम था, स्कूल से ही मैं आया था डायरेक्ट.
नहीं, पहले कभी नहीं किया था, मेरा फर्स्ट टाइम था तो मुझे बहुत अच्छा लगा.
Ganpati Bappa
यहाँ भी होगा वहां भी होगा.
अरे आते जाते जो मिलता है तुमसा लगता है, हम तो पागल हो जाएंगे ऐसा लगता है. ओ तेरे प्यार में, तेरे इंतजार में, ओ तेरे प्यार में, तेरे इंतजार में. हो गया.
Thank you sir. अरे बच्चों, आप कितने लकी हो, इको फ्रेंडली गणेशा के लिए आपको salman khan सिखा रहे हैं कैसा बिहेव करना चाहिए.
हाँ, आते जाते जो मिलता है कचरा करता है, हम तो पागल हो जाएंगे ऐसा लगता है. कचरा मत करो.
सर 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 एक डांस करके जाएंगे सर. Music play.
गाना गा लिया.
यस, तेरा ही जलवा, सब लोग साथ करेंगे.
How many they made? एक हजार पांच सौ गणेश जी आप लोगों ने बनाए. दो हजार, sorry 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 दो हजार गणेश जी आप लोगों ने बनाए. और ये देखो किधर है वो, मुझे यहां से दिख रहा है, मुझे यहां से दिख रहा है, हम आपको बाद में दिखाएंगे कि कितना सुंदर, कितना ब्यूटीफुल आप लोगों ने गणेश बनाया है. देखो, जब ये मैं आपको बताता हूं ना, अपन तो बच्चे हैं सब, अपन इतना घान नहीं करते, करते क्या? नहीं ना. और स्पेशली हम लोग हिंदुस्तान में नहीं करते.
लेकिन ऐसे यहाँ पर बहुत बड़े बड़े लोग हैं जो कि जब बाहर जाते हैं ना, बाहर गांव जाते हैं, जैसे दुबई जाएंगे, स्विट्जरलैंड जाएंगे, लंदन जाएंगे, अमेरिका जाएंगे, वो उधर घाण नहीं करेंगे, वो इधर आके करेंगे. ये आदत चेंज होना चाहिए, समझे आप लोग? तो आप ही लोग हो बच्चे लोग जाके जो कि इन बड़ों को आप सिखा सकते हो. और मम्मी डैडी को बोल देना कि हमको प्योर गणेश ही चाहिए, जो हमने बनाया है हमको वो चाहिए. अगर बाहर से खरीदना है तो इको फ्रेंडली खरीदो, टेराकोटा का खरीदो, शादू मट्टी का खरीदो. ओके, बस हो गया ना अभी. हाँ, एडवाइस दे दिया ना.
Ganpati Bappa Morya.
And में क्या आना चाहिए? गणपति बाप्पा.
अरे
बस, thank you very much, love you all.
Sir, एक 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 हुक लाईन, तेरा ही जलवा पे एक
हाँ, मेरा ही जलवा.
थोड़ा सा सर, थोड़ा सा तेरा ही जलवा नहीं तो सो.
ओम गं गणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. Ganpati Bappa Morya. Sing with me. Om गं गणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद. गणपती बाप्पा. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि का नसेल, आपण कशासाठी आलो आहोत? पार्वतीचे लाडके पुत्र, लड्डू सारखे दिसणारे, लड्डू खाणारे आपले भगवान गणेश, त्यांची गणेश चतुर्थी आहे पुढे आणि त्यासाठी आपण जमलोय. विद्येचे ते देवता आहेत, त्यांच्यात कला भरलेली आहे, युद्ध कौशल्य आहे, काय नाही आहे त्यांच्यात. आणि हे सेलिब्रेट करण्यासाठी आपण इथे जमलोय. आपल्याला एक गोष्ट माहिती असेल की एकदा कार्तिकेय त्यांचे भाऊ गणेशजींचे आणि गणेशजींचं एक भांडण झालं आणि तेव्हा त्यांनी विचार केला की आपण पृथ्वी प्रदक्षिणा करूया. जो सर्वात पहिले प्रदक्षिणा कंप्लीट करेल तो विनर. बुद्धीचे देवता गणेशजी आणि कार्तिकेय यांच्यात पैज लागली. ही कार्तिकेयनी आपला मोर घेतला जे त्यांचं वाहन होतं आणि प्रदक्षिणा चालू केली लगेच. पण आपले बुद्धीचे देवता त्यांनी मात्र आपल्या आई बाबांना समोर बसवलं आणि त्यांची प्रदक्षिणा केली.
यातनं त्यांचं मातृप्रेम, त्यांची बुद्धी हे सगळं दिसून येतं. आणि we all R lucky की आम्ही त्यांची आराधना करतो, पूजन करतो, पण त्याच वेळेस we should keep in mind की एन्व्हायरमेंट, प्रकृती पण तेवढीच जरुरी आहे. ती जगली तर आपण जगू शकू आणि आपण जगू शकू तर मग देवाचं पूजन करू शकू. याच विचाराने आम्ही बच्चे बोले मोरया हा उपक्रम चालू केला आणि हा उपक्रम आहे देवाच्या भक्तीचा, because cleanliness is next to godliness. आणि यावेळेस मी पूर्ण दिव्यज फाउंडेशनला, पल्लवीला, कविनला, मोहकला सगळ्यांना thank you म्हणते की तुम्ही मनापासनं कामं केली. अ, कुणाल, thank you from छात्र संसद. स्पेशल thanks sir आपको, क्योंकि आपने हमारा साथ दिया. Phansalkar sir ji, Gagrani ji, I thank you because we all thought of this idea and now it's here to stay. And very, very special thank you to Salman ji. You,
Any time Amrita ji, any time.
you along with the kids.
नमस्कार. मुंबई महापालिकेच्या सर्व मुलांना माझ्यातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. बाप्पा बोले मोरया. मुंबई महापालिकेला अत्यंत आनंद होतोय की दिव्यज फाउंडेशनच्या बरोबर पर्यावरण विषयक हे उपक्रम मुलांच्यापर्यंत आणि मुलांच्या माध्यमातून त्यांच्या कुटुंबापर्यंत आणि समाजामधल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सहभागी होतो, याचा खरोखरच मला मनापासून आनंद वाटतोय. आणि मला वाटतं की इथं बसलेली जी सगळी मुलं आहेत ही खूप ऊर्जेमधून हा संदेश हा आयुष्यभर आपल्या मनामध्ये जपतील. मी कचरा करणार नाही आणि या पार्श्वभूमीवरती बाप्पा बोले मोरया हे दोन्ही पर्यावरण विषयक संदेश कायमस्वरूपी आपल्या मनावरती प्रतिबिंबित होतील ही ग्वाही मी दिव्यज फाउंडेशनला आणि त्या वतीनं मुंबईतल्या प्रत्येक नागरिकाला देऊ इच्छितो. बाप्पा बोले मोरया, मी कचरा करणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बच्चे बोले मोरयाच्या कार्यक्रमासाठी खास तुमचं आमंत्रण तुम्हाला दिलेलं होतं. तुम्ही इतकं आलाय छान आणि मस्त. पहिल्यांदा तुम्ही मुलांशी गप्पा मारलात, खरं तर हे फार वेगळं होतं. काय सांगाल या?
नाही नाही, प- पहिल्यांदा नाही, आम्ही नेहमीच मुलांना भेटत असतो आणि गप्पा मारत असतो. मुलं हे खरं तर आपलं आशास्थान आहे देशाचं, राज्याचं, शहराचं. आणि आमचा जो पोलीस कॅडेट कोर्स चालतो, त्याचप्रमाणे आज एवढी मुलं सगळी आलेली दिसत आहेत, तर मुल या मुलांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या लोकांपर्यंत, शेजारपाजारपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करतोय. आपला जो आजचा संदेश आहे की गणेश भक्ती तर आहेच, महत्त्वाची आहे, रुजवतो आपण ती.
ईश्वरावर श्रद्धा पाहिजे, पण त्याचबरोबर आपला परिसर स्वच्छ ठेवणं, आपलं पर्यावरण राखणं, आपलं आपल्याला जे काही पृथ्वीने दिलेलं आहे ते पुढच्या पिढीला शाश्वत रूपात देणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. मुलांना सांगतो, मुलांच्या माध्यमातून त्यांचे आई वडील आणि नातेवाईक यांच्यापर्यंत जर ते पोचलं तर ही एक मोठी मोहीम होऊ शकते.
निश्चितच सर, एक महत्त्वाचा प्रश्न शेवटचा, अगदी गंभीर विषय आपल्या महाराष्ट्रात, तो म्हणजे मुलांच्या संरक्षणाचा. याबद्दल आजच्या कार्यक्रमातून संदेश जाणार आहे?
निश्चितच जाणार आहे. तुम्ही बघता की मुलं सुरक्षित पण आहेत, आनंदित पण आहेत. त्यांची सुरक्षा हे आमचं प्राथमिक कर्तव्य आहे. मुलींची सुरक्षा, महिलांची सुरक्षा ही प्राथमिक कर्तव्य आहे. मुंबईमध्ये मुंबई पोलीस या बाबतीत खूपच सजग आहेत, परंतु सर्व नागरिकांनी देखील जिथे जिथे मुली असतात, जिथे जिथे महिला काम करतात, आज मोठ्या प्रमाणात घराबाहेर पडतात, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांना सुरक्षित वा वाटेल असं वातावरण तयार झालं पाहिजे. आणि मला असं वाटतं की समाजाच्या प्रत्येक घटकाची ती जबाबदारी आहे.
निश्चितच सर, खूप धन्यवाद आमच्याशी तुम्ही गप्पा मारलात. गणपती बाप्पा मोरया. याचप्रमाणे आपण अनेक ज्या बाईट्स आहेत, जे कोणी येणार आहेत सेलिब्रिटी, त्याचबरोबर अनेक व्यक्ती येणार आहेत त्यांच्या घेणार आहोत. त्याबरोबर आज जर तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसाल तर न-, निश्चितच सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अनेक इव्हेंट आणि मुलांच्या काय याबद्दल प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्यासाठी सुद्धा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मंडळी, बच्चे बोले मोरया या इव्हेंटला मी आता इकडे आलेले आहेत. माझ्यासोबत तुम्हाला ही लहान लहान मुलं सुद्धा दिसतील, त्यांच्या टीचर सुद्धा आहेत, पण त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात नक्की ही कन्सेप्ट कशी होती आणि कशा पद्धतीने वर्कआउट केले. मॅम, तुमच्याकडे येते मी. कैसा लगा इन सबके साथ काम करते वक्त? बाप्पा की मूर्ति इन्होंने बनाई है.
अभी ये जो उनको अपॉर्चुनिटी मिली है, वो बहुत अच्छे से उन्होंने उसमें एक अपना जो टाइम है वो युटिलाइज किया है. आणि मुलांच्या जे अंगामध्ये जी कलागुण आहे, त्यांनी त्या मूर्तीद्वारे स्वतःच्या आयडियाजने आणि खूप साऱ्या गोष्टी त्यांनी डेकोरेटिव्ह त्यांनी मूर्तीसाठी खूप दोन ते तीन दिवस त्यांनी दिलेले आहे. मला खूप आनंद आहे की आमची मुलं, आमच्या शाळेची मुलं की या फाउंडेशनमध्ये एक हिस्सा झालेला आहे आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी मूर्तीचे पूर्ण काम केलेले आहे.
निश्चित मी तुझ्याकडे येते. नाव काय तुझं?
मेरा नाम साकिब है.
अ, तुला आपने जब मूर्ति, बाप्पा की मूर्ति बनाई तो कैसा लगा?
मेरे को बहुत अच्छा लगा दिल से. जब मैंने पहली बार पापा की मूर्ति बनाई, मेरे को खुद को नहीं मालूम था मैं कैसा बना रहा हूँ.
हाँ.
मेरे को तो कुछ मालूम था, स्कूल से ही मैं आया था डायरेक्ट, उसको बनाया तो थोड़ा दिल से अच्छा लगा. अभी इधर आने का मौका मिला इतना बड़ा हम लोग को, हम सबको इस मूर्ति बनाने की वजह से.
निश्चितच मंडळी, बघितलं तर मुलांचा उत्साह खूप आहे. याच्यासोबतच मी तुझ्याकडे येते. तुम्हारा नाम क्या है?
My name is Sajjad Khan.
अ, कैसा लगा बाप्पा की मूर्ति बनाते वक्त? ऐसा पहले कभी किया था?
नहीं, पहले कभी नहीं किया था, मेरा फर्स्ट टाइम था तो मुझे बहुत अच्छा लगा. और हम लोग मूर्ति बना रहे थे, उसमें भी मज़ा आया, सब दोस्त मस्ती कर रहे थे, उसमें भी बना मज़ा आया.
अ, कितना घंटा लगा तुम्हें गणपति बाप्पा की मूर्ति बनाने?
हम हम लोग को बारह बजे से चार बजे तक का रुकाए थे, तो अभी उतना उतना टाइम लगा, चार पाँच घंटा लगा.
अभी घर पे वही गणपति बाप्पा की मूर्ति होगी?
हाँ, होगी.
अरे वा, भारी. बघितलं तर आपण इकडे मुली पण दिसतात, त्यांना विचारत कैसा लगा तुझे अ, गणपति बाप्पा की जब मूर्ति आप बना रहे थे तब अ, आपकी सहेलियां भी होगी, कैसा लगा?
बहुत ही अच्छा लगा बनाकर. अच्छा लगा.
हम देख रहे हैं कि सब बच्चों को अच्छा लगा. एक बार हम जोर से कहते हैं, गणपति बाप्पा मोरया, बाप्पा बोले मोरया, बप्पा बोले मोरया, बच्चे बोले मोरया. Thank you, thank you so much, thank you.